नमस्कार, मी शीतल आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करत आहे. आज आपण झटपट होणारे चार लोणच्याचे प्रकार पाहणार आहोत. हे लोणचे अगदी झटपट होते आणि कमी साहित्यात होते. पण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि समोरचं बेल आयकन प्रेस करा, म्हणजे असे जे नवनवीन व्हिडिओज अपलोड होतील त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. आपण पाहू शकता इथे आपण लिंबू आणि मिरचीचे लोणचे बनवत आहोत. हे लोणचे अतिशय झटपट तयार होते आणि चवीला म्हणाल तर एकच नंबर, एकदम भन्नाट असे लागते. चला तर मग पाहूयात हे लिंबू लोणचे कसे बनवायचे. नमस्कार, मी शीतल आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करत आहे. आज आपण लिंबू आणि मिरचीचे लोणचे पाहणार आहोत. हे अतिशय झटपट होते, कमी साहित्यात होते आणि लोणचे म्हटलं की आपल्या तोंडाला तर पाणी सुटत असते, त्यात लिंबू लोणचे म्हटलं तर वाह क्या बात है. तर आज आपण झटपट होणारे लिंबू लोणचे कसे करायचे ते पाहणार आहोत. हे वर्षभरासाठी तुम्ही हे लिंबू लोणचे बनवून ठेवू शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, पावशेर अडीचशे ग्रॅम आहेत. या मिरच्या जास्त तिखट घेतलेल्या नाही आहेत, अशा प्रकारच्या थोड्याशा लांब मोठ्या मिरच्या आहेत. आणि इथे लिंब घेतलेली आहेत, साधारण ही अर्धा किलो आहेत. तर ही लिंब आपण स्वच्छ धुवून पुसून सुकवून ठेवलेली आहेत. त्याचबरोबर मिरच्या देखील आपण स्वच्छ धुवून सुकवून घेतलेल्या आहेत, पुसून घेतलेल्या आहेत. आता या सर्व मिरच्या आपण कट करून घेणार आहोत. अशा प्रकारे अर्ध्यात कट करून घ्यायच्या आहेत. तुम्हाला जर हवं असेल याचा देठ काढला तरी चालेल किंवा याचा देठ नाही काढला तरीही चालेल, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही हे कट करून घेऊ शकता. किंवा अशा स्प्लिट जर केला मधून मिरच्या तरीही चालतात, ते लोणच्यामध्ये देखील खूप भारी लागतात. आता या सर्व मिरच्या आपण ज्या कट करून घेणार आहोत त्या आपण एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. अशा प्रकारे सर्व मिरच्या कट करून झालेल्या आहेत. अशा प्रकारे आपण पाहू शकता. आता या एका बाजूला ठेवूयात आणि आपण जे लिंबू घेतलेले आहेत ते सर्व आपण चिरून घेणार आहोत. आपल्याला आवडतात त्याप्रमाणे आपण फोडी करणार आहोत. इथे मी एका लिंबाच्या आठ फोडी करणार आहे. अशा प्रकारे त्याच्यातल्या बिया आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. बिया जर त्याच्यामध्ये तशाच राहिल्या तर या लोणच्याला कडवटसर अशी चव येते. आपण पाहू शकता अर्ध्या भागाचे आपण चार भाग केलेले आहेत, म्हणजे एका लिंबाचे आपण आठ तुकडे करणार आहोत, आठ पीस करणार आहोत, आठ भागांमध्ये कट करून घेणार आहोत. आता ही सर्व लिंब आपण याच्यातल्या बिया काढून ज्या मिरच्या आपण कट करून घेतलेल्या आहेत त्याच्यामध्ये घालणार आहोत. इथे आपण साधारण अर्धा किलो लिंबांचा वापर केलेला आहे. त्याचबरोबर ही जी चारशे ग्रॅम आपण त्यातले लिंब कट करून घेणार आहोत आणि शंभर ग्रॅम लिंब बाजूला काढून ठेवणार आहोत. अशा प्रकारे सर्व लिंब आपली कट करून झालेली आहेत. त्याच्यातल्या बिया आपण पाहू शकता वेगळ्या केलेल्या आहेत. अशा प्रकारे सर्व आता लिंबू आपण त्या मिरचीमध्ये घालणार आहोत. ही शंभर ग्रॅम लिंब आहेत, लहान मोठी अशी घेतली आहेत. तर अशा प्रकारे आता ही आपण कट करून याच्यातला रस काढून घेणार आहोत. तुम्हाला हवी असेल तर तुम्ही याच्यातली पन्नास ग्रॅम किंवा साधारण पाच ते सात लिंबांचा रस काढून घेऊ शकता, तेवढा देखील पुरेसा होतो. अशा प्रकारे या सर्व लिंबांचा रस काढून घेऊयात. रस काढून झालेला आहे, याच्यातल्या बिया आपण घेतलेल्या नाही आहेत, वेगळ्या केलेल्या आहेत. आता लिंबू आणि मिरची आपण घेतली होती, त्याच्यामध्ये अर्धी वाटी आपण मीठ घातलेलं आहे. त्याच्यामध्ये दोन टेबलस्पून आपण हळद घातलेली आहे. आता हे छान मिक्स करून घेणार आहोत.
इथे तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही थोडंसं मोठं मीठ, समुद्री मीठ घातलं तरी चालेल. अशा प्रकारे हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यासाठी थोडंसं मोठं भांडं घ्यायचं आहे. अशा प्रकारे हे सर्व छान असं मिक्स झालेलं आहे. आता जो आपण लिंबाचा रस घेतलेला आहे तो आपण घालणार आहोत. सर्व बिया एकदम निघालेल्या नाही आहेत, तर अशा प्रकारे एक ट्रिक वापरून आपण बिया सर्व काढून घेणार आहोत. लिंबू पिळताना जरी बिया काढल्या नाहीत, नंतर अशा प्रकारे गाळून घेतलं तरी चालेल. अशा प्रकारे सर्व लिंबाचा रस आपल्या या लोणच्याला मस्त असा लागलेला आहे. आता हे सर्व आपण छान मिक्स करून घेऊयात. हे मिक्स झाल्याशिवाय याला चव छान येत नाही. तर हे सर्व मिक्स झालेलं आहे. आता हे थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूयात, साधारण एक दोन तासासाठी. तोपर्यंत आपण जो मसाला आहे आपला लोणच्याचा तो मसाला तयार करणार आहोत. इथे आपण पाहू शकता अर्धी वाटी आपण बडीशेप घेतलेली आहे, कच्ची आहे. अर्धी वाटी मोहरी घेतलेली आहे, मोहरीची डाळ देखील वापरू शकता. दोन चमचे इथे जिरे घेतलेले आहे, एक चमचा आपण मेथ्या घेतलेल्या आहेत, याची पूड करून घेतलेली आहे, छान अशी बारीक पूड केलेली आहे. त्याच्यामध्ये दोन चमचे आपण धनेपूड घातलेली आहे. आता सर्व आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. याच्यातलं काहीच आपण भाजून घेतलेलं नाही आहे, न भाजता सर्व जिन्नस घेतलेले आहेत. आता एका पातेल्यामध्ये आपण तेल गरम करायला ठेवणार आहोत. अगदी कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. हे साधारण आपण दीड वाटी, ही जी वाटी घेतलेली आहे दीड वाटी आपण तेल गरम केलेलं आहे. इथं तेल तुम्ही कमी किंवा जास्त प्रमाणामध्ये वापरू शकता. त्याचबरोबर तुमच्या आवडीचं कोणतंही तेल तुम्ही इथे वापरू शकता, जे तुम्हाला लोणच्यामध्ये घालण्यास आवडतं ते. आता पन्नास ते साठ टक्के आपलं तेल थंड झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण एक चमचा हिंग पावडर घातलेली आहे. आपण पाहू शकता बुडबुडे आलेले आहेत. आता जो आपण मसाला केलेला आहे तो आपण घालणार आहोत. सर्व पावडर आहेत आणि कोणताही मसाला आपण भाजून घेतलेला नाही आहे, सर्व जिन्नस कच्चेच वापरणार आहोत, कारण तेल आपण थोडंसं गरम घेतलेलं आहे, त्याच्यामुळे याच्यामध्ये छान असे मस्त खरपूस असे मसाले सर्व भाजले जाणार आहेत. आपण पाहू शकता साठ टक्के थंड झालेलं आहे, अगदी तीस ते चाळीस टक्केच गरम आहे. त्याच्यामध्ये स्लो आपलं हे लोणच्याचा मसाला छान असा भाजला जाणार आहे. आता याच्यामध्ये बेडगी मिरची पावडर घातलेली आहे, ही दोन चमचे आपण वापरणार आहोत. हे जास्त तिखट नाही आहे, तुम्हाला जर फक्त रंगाला हवी असेल तर तुम्ही इथे काश्मीरी मिरची पावडर तुम्ही इथे वापरू शकता. आमच्याकडे थोडंसं तिखट लोणचं असेल तरी आवडतं, चटकदार असं, म्हणून मी इथे बेडगी मिरचीचा वापर केलेला आहे. आता हे सर्व मिश्रण आपण थंड करून घेणार आहोत. सर्व थंड करण्यासाठी याच्यावरती झाकण ठेवूयात आणि हे बाजूला ठेवून देऊयात. आपण पाहू शकता आता हे छान असं थंड झालेलं आहे. याला साधारण चार ते पाच तास झालेले आहेत. आपण पाहू शकता हे सर्व मिश्रण थंड झालेलं आहे आणि हे जे लिंबू आणि मिरची आहे ती छान अशी मुरलेली आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही दुसऱ्या दिवशी देखील हे लोणचं घालू शकता. आज लिंबू मिरची याला मीठ आणि हळद लावून ठेवायची आणि दुसऱ्या दिवशी हा मसाला याच्यामध्ये मिक्स करू शकता, तसं केलं तरी चालेल. आपण पाहू शकता आता हे सर्व आपण एका काचेच्या भरणीमध्ये भरत आहोत.
ही काचेची बरणी स्वच्छ आपण धुवून घेतलेली आहे, पाणी सुकवून घेतलेलं आहे. लोणच्यासाठी ज्या प्रिकॉशन आपल्याला वापरायच्या असतात त्या सर्व आपण इथे घ्यायच्या आहेत. म्हणजे आपण जो ओला चमचा आहे तो याच्यामध्ये घालायचा नाही, असं केलं तर मग लोणचं जास्त काळ टिकण्यास मदत होते. आणि बरणी घेताना आपण स्वच्छ धुवून आपण ती पुसून स्वच्छ सुकवून घ्यायची आहे उन्हामध्ये. आता या बरणीमध्ये आपण हळद आणि मीठ लावलेलं लिंबू आणि मिरची याच्यामध्ये घातलेलं आहे. या बरणीमध्ये सर्व काही बसणार नाही आहे, मी एक छोटी बरणी अजून एक घेणार आहे. आपण पाहू शकता हे सर्व आपण छान असं मिक्स केलेलं दोन बरण्यांमध्ये भरलेलं आहे. हे सर्व या बरण्यांमध्ये भरून झाल्यानंतर आपण जो मसाला तयार केलेला आहे तो आपण घालणार आहोत. तुम्हाला जर हवं असेल तर याच भांड्यामध्ये मसाला मिक्स करून तुम्ही ठेवू शकता. अशा प्रकारे हे सर्व आपण साधारण चार पाच तासानंतर मिक्स करत आहोत. हे अशा प्रकारे सर्व बरणीमध्ये भरल्यानंतर चार पाच तास झालेले आहेत. चार पाच तासांनी आपला मसाला देखील छान असा थंड झालेला आहे, जो तेलामध्ये आपण घातलेला आहे. आता हे याच्यामध्ये मिक्स करणार आहोत. हे सर्व मिक्स करून घेतल्यावर हा मसाला एकत्र करूया. घरी केलेला मसाला असेल तर त्याचा सुगंध घरभर दरवळतो, खूप मस्त लागतो, चव तर एकच नंबर येते. हा मसाला नक्की करून पहा. अशा प्रकारे आता हे सर्व जो मसाला आपण रेडी केलेला आहे तो या बरणीमध्ये आपण घालणार आहोत. तुम्ही खाली भांड्यामध्ये किंवा एखाद्या टोपामध्ये पातेल्यामध्ये हे सर्व एकत्र केलं आणि नंतर बरणीमध्ये घातलं तरी देखील चालेल, किंवा अशा प्रकारे देखील हे मिक्स होतं. तुमच्या आवडीप्रमाणे हे आपण बरणीमध्ये मिक्स करून घेणार आहोत. पण आपल्याला हे साधारण पाच ते सहा दिवस हे छान हलवून घ्यायचं आहे. रोज हलवताना फक्त प्रिकॉशन घ्यायची आहे. हे जर तुम्ही अशा प्रकारे छोटी बरणी घेतली तर ज्या भांड्यामध्ये हे लोणचं ओतणार आहोत तर त्या भांड्यामध्ये ओलावा नसावा, छान असं सुकलेलं असावं, किंवा मोठी बरणी घेतली तर त्या बरणीमध्ये छान हलवता येईल अशा प्रकारे जरी तुम्ही मोठी बरणी घेतली तरी चालेल. अशा प्रकारे आपण पाहू शकता मस्त असं लिंबाचं लोणचं तयार झालेलं आहे. आपल्याला हे पाच ते सात दिवस छान असं मिक्स करत राहायचं आहे, नाहीतर हे लिंबाचं लोणचं खराब होण्याची शक्यता असते. हे छान असं याला चव येते, टेक्स्चर तर मस्तच येतं, रंग भन्नाट येतो. आणि आपण पाहू शकता आता याच्यामध्ये जर तुम्हाला तेल ॲड करावं असं वाटलं तर तुम्ही ते गरम करून छान असं त्याला धूर आला की आपण तो गरम केल्यानंतर थंड करून नंतर याच्यामध्ये ॲड करायचा आहे. आणि आपण पाहू शकता मस्त असं लिंबाचं आणि मिरचीचं लोणचं तयार झालेलं आहे. चव एकच नंबर लागते. हे लोणचे पाहून झाले की आपण दुसरे लोणचे करणार आहोत. हे अगदी कमी साहित्यात आणि झटपट होते. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. हे लिंबाचे लोणचे पाहिल्यानंतर बऱ्याच जणांच्या तोंडाला नक्कीच पाणी सुटलं असेल. हे लिंबाचे लोणचे अतिशय चवदार झालेलं आहे, एकदम भन्नाट झालेलं आहे, एकदम अप्रतिम अशी याची चव लागते. हे लिंबाचे लोणचे तुम्ही नक्की बनवून पहा. नमस्कार, मी शीतल आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करत आहे. आज आपण झटपट होणारे लिंबू लोणचे पाहणार आहोत. हे जरी झटपट बनवून होत असेल तरी ह्याला मुरायला थोडासा वेळ लागतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे पंधरा ते वीस लिंब घेतलेली आहेत. अशा प्रकारे अशी डागाळलेली लिंब आपण घेणार नाही आहोत आणि हिरव्या रंगामध्ये जरी लिंब असतील तरी अशी आपण घ्यायची नाही आहेत. ही जी पंधरा ते वीस लिंब घेतलेली आहेत आता आपण ती कट करून घेणार आहोत. आपल्या आवडीप्रमाणे त्याच्या फोडी तुम्ही लहान किंवा मोठ्या करू शकता. ही लिंब आपण स्वच्छ धुवून सुकवून घेतलेली आहेत, छान अशी पुसून घेतलेली आहेत.
जे आपण ताट आपण वापरणार आहोत ते देखील स्वच्छ करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये पाण्याचा अंश नको आहे. असं प्रिकॉशन घेतलं तर आपलं लिंबाचं लोणचं छान होतं, त्याला बुरशी येत नाही. आता ही सर्व लिंब आपण चिरून घेणार आहोत. याच्या फोडी आपण आपल्या आवडीप्रमाणे करणार आहोत, लहान मोठ्या. याच्यातल्या बिया आपण काढून घेणार आहोत. बिया जर याच्यामध्ये अशाच राहिल्या तर लोणच्याला कडवटसर असं चव येते. अशा प्रकारे सर्व लिंबातील बिया आपण काढून घेतलेले आहेत. हे लिंबाचं लोणचं बनवण्यासाठी अजिबात वेळ लागत नाही, झटपट होतं. आता हे लिंबू आपण एका बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेऊयात. आपण पाहू शकता इथे पातळ सालीच्या लिंबांचा आपण वापर केलेला आहे. जाड सालीचं लिंब इथं वापरायची नाही आहेत. ही चवीला छान लागतात. लिंबाचं लोणचं अजूनही याच्यामध्ये टेस्ट त्याची इन्हॅन्स होते, मस्त लागतात. आता लिंबाच्या या फोडी एका बाउलमध्ये काढलेल्या आहेत. त्याच्यामध्ये आपण अर्धी वाटी बेडगी मिरची पावडर वापरणार आहोत. बेडगी मिरची पावडर जास्त तिखट नसते, जर तुम्ही तिखट मिरची वापरणार असाल तर इथे कमी वापरा तुमच्या आवडीप्रमाणे. आणि एक वाटी साखर घातलेली आहे. एक चमचा इथं सेंधव मिठाचा वापर केलेला आहे. आपल्या आवडीनुसार तुम्ही मीठ कोणतंही वापरू शकता आणि साधं मीठ इथं अर्धा चमचा वापरलेला आहे. आता हे छान मिक्स करून घेऊयात. साखरेच्या ऐवजी तुम्ही इथे गुळाचा देखील वापर करू शकता. तुमच्या घरामध्ये जर लहान मुलं असतील तर तुम्ही इथे मिरचीचा वापर कमी करा किंवा काश्मीरी मिरची पावडर रंगासाठी वापरली तरी चालेल, त्याच्यामुळे रंग छान येतो. अशा प्रकारे हे छान मिक्स करून घेऊयात. याच्यामध्ये बाकीचे मसाले आपण काहीच वापरलेले नाही आहेत, त्याच्यामुळे उपवासाला देखील तुम्ही हे लिंबाचे लोणचे खाऊ शकता. आता हे छान मिक्स करून झालेलं आहे. अशा प्रकारे काचेची बरणी घेतलेली आहे. काचेची बरणी ओली घ्यायची नाही आहे, छान अशी सुकवून घ्यायची आहे. या बरणीला थोडंसं तव्यावरती हिंग टाकून त्या हिंगाची धूर मी या बरणीला दिलेला आहे, त्याच्यामुळे आपलं लोणचं खराब होत नाही किंवा त्याला बुरशी येत नाही. अशा प्रकारे आता हे छान आपण या बरणीमध्ये भरून घेणार आहोत. आपल्या आवडीप्रमाणे तुम्ही साखरेचा वापर कमी किंवा जास्त करू शकता. इथे आपण पाहू शकता सर्व आपण लिंबाचं लोणचं या बरणीमध्ये भरून झालेलं आहे आणि खाली साखर आहे थोडीशी, ती पण आपण घालणार आहोत. वरून ॲडिशनल साधारण दोन तीन चमचे आपण साखर या बरणीमध्ये घालणार आहोत आणि ही बरणी आपल्याला उन्हात ठेवायची आहे. साधारण सात ते आठ दिवस आपण ही बरणी उन्हामध्ये ठेवणार आहोत. ही साखर आहे ती पूर्ण मेल्ट होते, तिचा पाक होतो छान. आपण पाहू शकता इथे याची प्रोसिजर सुरू झालेली आहे. तुम्हाला जर हवं असेल तर इथे चार ते पाच लिंबाचा रस देखील तुम्ही ॲड करू शकता. या साखरेचा पाक तयार होतो आणि त्याच्यामध्ये आपलं लिंबू छान असं मुरतं आणि हे लिंबाचं लोणचं साधारण सात ते आठ दिवसानंतर हे लिंबाचं लोणचं छान मुरतं. तोपर्यंत आपण हे रोज उन्हात ठेवणार आहोत. उन्हात ठेवायच्या आधी हे लोणचं छान असं हलवून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला सात आठ दिवस उन्हात ठेवायचं आहे. आणि याच्यामध्ये ओला चमचा घालायचा नाही आहे. हा प्रिकॉशन घेतला तर आपलं हे लोणचं छान असं दोन तीन वर्ष आरामात टिकतं. पण हे एवढं छान होतं की दोन तीन वर्ष आपल्याकडे उरतच नाही, त्याच्या आधीच संपून जातं. तर आजची ही रेसिपी आवडली असल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. दुसरंही लोणचं छान असं बनवून झालेलं आहे. आता तिसरं लोणचं आपण पाहणार आहोत. हे देखील अगदी झटपट बनते आणि कमी साहित्यामध्ये बनते. चला तर मग लगेच पटकन रेसिपीला सुरुवात करूया.
आपण पाहू शकता हे लिंबाचे लोणचे एकच नंबर झालेलं आहे, एकदम भन्नाट झालेलं आहे. लिंबू लोणचे म्हटलं की त्याला खूप वेळ लागतो असं म्हटलं जातं, पण हे लिंबाचे लोणचे अगदी पाचच मिनिटात बनवून होतं. या धकाधकीच्या जीवनामध्ये आपल्याला जर वेळ नसेल तर हे लिंबाचे लोणचे तुमच्यासाठी आहे. तर हे लिंबाचे लोणचे नक्की करून पहा. नमस्कार, मी शीतल आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करत आहे. आज आपण झटपट अगदी पाचच मिनिटात होणारे लिंबू लोणचे पाहणार आहोत. हे लिंबू लोणचे बनवण्यासाठी अजिबात वेळ लागत नाही, बनवून लगेच तयार होते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे आपण एक वाटी तेल घेतलेलं आहे. तेल छान असं धूर निघेपर्यंत कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला हे थंड करून घ्यायचं आहे. तेल आपलं छान गरम झालेलं आहे, आता थंड करून घेऊयात. तोपर्यंत बाकीची तयारी आपण करणार आहोत. इथे वीस लिंब घेतलेली आहेत, स्वच्छ धुवून घेतलेली आहेत, पुसून घेतलेली आहेत आणि हिरव्या रंगाची लिंब आपल्याला वापरायची नाही आहेत आणि डाग पडलेली लिंब देखील आपल्याला वापरायची नाही आहेत. ही लिंब आपण चिरून घ्यायच्या आधी जे ताट घेतलेलं आहे ते स्वच्छ धुवून पुसून घ्यायचं आहे आणि आपण जी सुरी वापरणार आहोत ती देखील आपण पुसून घेतलेली आहे. याच्यामध्ये पाण्याचा थेंबही आपल्याला ठेवायचा नाही आहे. आता आपल्याला ज्याप्रमाणे लिंबाच्या फोडी हव्या आहेत लोणच्यामध्ये त्याप्रमाणे लिंबू आपण कट करून घेणार आहोत. इथं एका लिंबाचे साधारण आपण आठ भाग केलेले आहेत. लहान मोठे भाग आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता आणि याच्यातल्या बिया आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. सर्व लिंब आपण चिरून घेतलेले आहेत, त्याच्यातल्या बिया आपण बाजूला काढलेल्या आहेत. हा रस जो शेवटी राहिलेला आहे तो देखील आपण या लिंबामध्ये घालणार आहोत, या लोणच्यामध्ये घालणार आहोत. आता हे आपण सर्व लिंब चिरून घेतल्यानंतर जे आपण सर्व भांडी वापरणार आहोत ती आपण स्वच्छ पुसून घ्यायची आहेत, त्याच्यामध्ये पाण्याचा थेंबही नको आहे. आता याच्यामध्ये दोन चमचे आपण मीठ घालणार आहोत. मीठ तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कोणतंही वापरू शकता. एक चमचा साधं मीठ घातलेलं आहे आणि एक चमचा इथं रॉक सॉल्ट घातलेला आहे. अशा प्रकारे दोन चमचे मीठ घालणार आहोत. एक चमचा हळद वापरलेली आहे. आता हे छान आपण हलवून घेणार आहोत, मिक्स करून घेणार आहोत. अशा प्रकारे हे मिक्स करून घेऊयात. हे लोणचं अगदी पाचच मिनिटात तयार होतं, पण तुम्हाला आदल्या दिवशी अशा प्रकारे हळद आणि मीठ लावून तुम्हाला लिंब ठेवायचे असतील, आज वेळ नसेल तर तुम्ही हे उद्या देखील लिंबाचं लोणचं तयार करू शकता. तर अशा प्रकारे हे छान असं मिक्स झालेलं आहे. तुम्हाला हवं असेल दुसऱ्या दिवशीपर्यंत तुम्ही हे मुरवून देखील लिंबाचं लोणचं घालू शकता. आता हे सर्व मिक्स करून झालेलं आहे आणि हे झाकून ठेवूयात. आपलं तेल थंड झालेलं आहे. आता आपण हे परत एकदा लिंबू, मीठ आणि हळद मिक्स करून घेऊयात. अशा प्रकारे आपण पाहू शकता याला छान असं पाणी सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण बाकीचे मसाले घालणार आहोत. मसाले जास्त काही घालायचे नाही आहेत, जे रेडीमेड पावडर मिळतात लोणचे मसाला तो आपण एक वाटी घेतलेला आहे, तो आपण याच्यामध्ये घालणार आहोत आणि हे छान मिक्स करून घेणार आहोत. अगदी पाच मिनिटातच आपलं हे लिंबाचे लोणचे तयार होणार आहे. फक्त तेल आपलं थंड व्हायला वेळ लागणार आहे. अशा प्रकारे हे छान असं मिक्स करून घेऊयात, हलवून घेऊयात. आता हे आपलं लिंबाचे लोणचे तयार झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. तुम्ही या बाउलमध्ये देखील तेल घालू शकता किंवा मी अशा प्रकारे घालते. जे आपण भांडं घेणार आहोत लोणचं घालण्यासाठी, काचेची बरणी घेतलेली आहे, स्वच्छ धुवून पुसून सुकवून घेतलेली आहे आणि त्याला थोडंसं हिंगाचा धूर दिलेला आहे, म्हणजे आपलं लोणचं खराब होत नाही. आता हे सर्व आपण जे लोणचं तयार केलेलं आहे ते या बरणीमध्ये घालायचं आहे. एका बरणीमध्ये बसत नाही आहे, त्याच्यामुळे दोन मी छोट्या छोट्या बरण्या घेतलेल्या आहेत.
त्याच्यामध्ये आपण हे लोणचं घालणार आहोत आणि इथे वरून आपण तेल घालणार आहोत. तेल एकदम थंड झालेलं आहे. जर तुम्हाला हवं असेल तर या बाउलमध्ये सर्व मिक्स केलं, तुम्ही तेल देखील याच्यामध्ये ॲड केलं तरी देखील चालतं. अशा प्रकारे सर्व मसाला आणि लिंबू आपण या बरणीमध्ये घालणार आहोत. हे लोणचं चवीला एकच नंबर लागतं, अगदी झटपट होतं, काही तुम्हाला वेळ नसेल अगदी पाचच मिनिटात हे लोणचं घालून होतं. अशा प्रकारे सर्व लिंबू आणि मसाला आपण जे मिक्स केलं होतं ते आपण याच्यामध्ये घातलेलं आहे. या लोणच्यामध्ये तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हिरव्या मिरच्या देखील घालू शकता, अर्ध्या तोडून किंवा बारीक त्याचे तुकडे करून कट करून तुम्ही घालू शकता. हे लोणचं एकच नंबर होतं, एकदम भन्नाट होतं. आता आपण पाहू शकता आपण याच्यामध्ये जे तेल गरम करून आपण थंड केलेलं आहे ते आपण घालणार आहोत. हे वरून घालणार आहोत आणि छान असं मिक्स करणार आहोत. अशा प्रकारे वरून हे तेल आपण अर्ध याच्यामध्ये एका बरणीमध्ये आणि अर्ध दुसऱ्या बरणीमध्ये घालणार आहोत. आपल्या आवडीप्रमाणे तेल तुम्ही कमी जास्त करू शकता. तुम्ही जर लोणच्याच्या वरती येईपर्यंत तेल जर तुम्ही याच्यामध्ये घातलं तर आपलं लोणचं खूप छान होतं. आता हे तेल आपण याच्यामध्ये घातलेलं आहे, लोणचं आपलं तयार झालेलं आहे, पण मुराईला अजून वेळ आहे. तर हे लोणचं आपण सतत आठ ते दहा दिवस हलवून घेणार आहोत रोज, नाहीतर आपलं लोणचं खराब होण्याची शक्यता असते. हे छान मिक्स करून घेऊयात आणि हे लोणचं छान असं मुरू द्यायचं आहे. आपलं लोणचं मुरल्यावरती एकच नंबर लागतं, एकदम भन्नाट लागतं. तर आजची ही झटपट होणारी लोणच्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्की सांगा. आपण लोणच्याचा चौथा प्रकार पाहणार आहोत, पण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि तोपर्यंत लाईकचं बटन नक्की प्रेस करा. तर आपण लिंबाचा चौथा प्रकार पाहणार आहोत. अगदी इझी आहे, झटपट होणारे आहे आणि तुमचे कमेंट्स देखील नक्की नोंदवा. चला तर मग झटपट होणारा हा चौथा प्रकार पाहूयात. आपण पाहू शकता या लोणच्याला रंग किती अप्रतिम आलेला आहे. चवीला म्हणाल तर एकदम भन्नाट लागते, अतिशय झटपट बनवून होते. इन्स्टंट बनवलं की लगेच आपण हे लोणचे खाऊ शकतो. चवीला तर एकच नंबर होते. जर तुमचा उपवास असेल तर हे उपवासाला देखील चालते, अतिशय कमी साहित्यामध्ये होते. चला तर मग आज हे झटपट होणारे लोणचे पाहूयात. नमस्कार, मी शीतल आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करत आहे. आज आपण लिंबाचे झटपट होणारे लोणचे पाहणार आहोत. अगदी ब्रेडसोबत, चपातीसोबत, तुम्ही भाकरीसोबत किंवा तोंड लावणीचा पदार्थ म्हणून जरी हे लोणचं खाल्लं तरी पण याची चव खूप भारी लागते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे आपण अर्धा किलो लिंब घेतलेली आहेत, स्वच्छ धुवून घेतलेली आहेत, पुसून घेतलेली आहेत. लोणच्यासाठी जी भांडी वापरणार आहोत ती आपण स्वच्छ पुसून घ्यायची आहे. नंतर आपण हे एका लिंबाचे आठ भाग करून त्याच्यातल्या सर्व बिया काढून घेतलेल्या आहेत. लिंब घेत असताना जी आपण पाहू शकता पातळ सालीची लिंब घ्यायची आहेत, जाड सालीची लिंब लोणच्यासाठी वापरायची नाही आहेत. अशा प्रकारे आपण सर्व लिंब आपण चिरून घेणार आहोत आणि याच्यातल्या बिया आपण सेपरेट करणार आहोत, वेगळ्या करणार आहोत. अशा प्रकारे आपण पाहू शकता सर्व लिंब आपण चिरून घेतलेले आहेत आणि इथं आपण पाच ते सहा लिंब घेणार आहोत, ज्याचा आपण रस काढून घेणार आहोत, याची साल वापरणार नाही आहोत. अशा प्रकारे या बिया आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता हे जे लिंब आपण चिरून घेतलेले आहेत ते आपल्याला क्रश करून घ्यायचे आहेत. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण ही लिंब घालणार आहोत आणि त्याचा एक पल्प करून घेणार आहोत. आपण थोडी थोडी करत या लिंबाचा आपण पेस्ट करून घेणार आहोत.
थोडी थोडी करूनच घ्यायचं आहे. आणि जर तुम्हाला असं थोडंसं क्रश केलेलं असं प्रकारे जर लोणचं हवं असेल तर तुम्ही थोडंसं जाडसर असं याचं क्रश तुम्ही ठेवू शकता. अशा प्रकारे आपण याची पेस्ट करून घेतलेली आहे. आता आपण पाच लिंबाचा रस देखील काढून घेतलेला आहे, तर तुम्हाला हवं असेल तर याच्यामध्ये घालू शकता किंवा नंतर वरून घातला तरी चालेल. मी इथे लिंबाचा रस इथेच ॲड करणार आहे. पाच लिंबाचा रस एक वाटी भरून झालेला आहे साधारण, अर्धा आपण आत्ता घातलेला आहे आणि परत हे मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे. आता हे सर्व जे क्रश आपण केलेलं आहे, पेस्ट केलेली आहे, ती आपण एका भांड्यामध्ये काढणार आहोत, कारण आपल्याला हे मोजून प्रमाणामध्ये घालायचं आहे, त्याच्यामुळे एका भांड्यामध्ये सेपरेट आपण काढत आहोत. उरलेली जी लिंबं आहेत त्याचा देखील आपण पेस्ट करून घेणार आहोत, ती फिरवून मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. उरलेला जो रस आहे तो देखील आपण याच्यामध्ये घालणार आहोत आणि याची पेस्ट करून घेऊयात. हे लिंबाचा रस घातल्यामुळे अजून आपल्या लिंबाच्या लोणच्याला छान अशी चव येते. आता अशा प्रकारे सर्व लिंबाचा रस जो आहे तो आपण घातलेला आहे आणि पेस्ट देखील याच्यामध्ये सगळ्या त्या लिंबांची करून घेतलेली आहे. आता आपण ही सर्व पेस्ट करून घेतल्यानंतर आपण ही एका कढईमध्ये घालणार आहोत, पण त्याच्या आधी आपल्याला ती मोजून घ्यायची आहे. त्याच्यासाठी आपण ज्या कढईमध्ये लोणचं बनवणार आहोत त्याच्यामध्येच डायरेक्ट आपण माप घेऊन टाकणार आहोत. अशा प्रकारे आता हे मोजून घेऊयात, हे क्रश किंवा ही पेस्ट लिंबाची किती झाली आहे ते. अशा प्रकारे एक वाटी झालेली आहे, दुसरी वाटी देखील आपण घातलेली आहे. ज्या वाटीने आपण हा क्रश मोजत आहोत त्याच वाटीने सेम आपण याच्यामध्ये साखर देखील घालणार आहोत. तर पाहू शकता तिसरी वाटी आपण या क्रशची याच्यामध्ये घातलेली आहे. आता आपण इथे तीन चमचे बेडगी मिरची पावडर वापरणार आहोत. तुम्ही जर घरी केलेली मिरची पावडर वापरणार असाल तर तुम्ही कमी वापरायची आहे, ती तिखट असते, ही एवढी तिखट नसते. तर आता इथे आपण तीन वाट्या क्रशसाठी इथे पाच वाट्या आपण साखर वापरणार आहोत. पण तुमच्या आवडीप्रमाणे जर तुम्हाला एका वाटीला दोन वाट्या साखर वापरायची असेल तर देखील वापरू शकता किंवा गुळाचा वापर तुम्ही इथे करू शकता. आता इथे दोन चमचे मीठ ॲड केलेलं आहे मी. तुमच्या आवडीप्रमाणे तिखट आणि मिठाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. अशा प्रकारे आपण पाहू शकता आपण हे छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे गॅसवरती ठेवून छान असं आटवून घ्यायचं आहे. सुरुवातीला गॅस आपला हाय फ्लेमवरती ठेवायचा आहे. याचा छान असा पाक तयार होतो. पाक तयार झाला की आपलं हे लोणचं मस्त असं तयार होतो. वर्षभर देखील आपलं हे लोणचं खराब होत नाही, खूप छान राहतं. फक्त ज्या लोणच्याच्या प्रिकॉशन असतात त्या आपल्याला घ्याव्या लागतील. सुरुवातीला आपल्याला गॅस हाय फ्लेमवरती ठेवायचा आहे. नंतर हे उकळलं एकदा सर्व मिश्रण की आपण गॅस लो टू मीडियम हीटवरती करायचा आहे, पण सतत आपल्याला हलवत राहायचं आहे, नाहीतर हे लोणचं खाली लागण्याची शक्यता असते. म्हणून आपण हे सर्व छान असं हलवत राहणार आहोत. तर याचा हळूहळू जो रंग आहे तो चेंज होणार आहे, त्याच्यामुळे आपण सतत हलवत राहणार आहोत. आता आपण पाहू शकता थोडासा रंग बदललेला आहे. ज्यावेळी याचा एक तारी पाक होणार आहे त्यावेळी आपलं लोणचं रेडी झालेलं आहे असं आपण समजायचं. किंवा प्लेटमध्ये पाणी घेऊन थोडासा थेंबभर आपण घातला की आपलं हे जे लोणचं आहे छान असं त्याचा घट्ट गोळा होतो, त्यावेळी आपण समजायचं की आपलं हे लोणचं रेडी झालेलं आहे. तर आपण पाहू शकता हे मिश्रण छान असं घट्ट झालेलं आहे आणि आपली साखर मेल्ट झालेली आहे. आपल्या लोणच्याचा रंग खूप छान आलेला आहे. या लोणच्याला एक चकाकी आलेली आहे आणि या कढईमध्ये आपण पाहू शकता हे मिश्रण कढईमध्ये चिकटलेलं असतं सुरुवातीला आणि हे ज्यावेळी रेडी होतं त्यावेळी त्या मिश्रणाने कढई सोडलेली असते किंवा कडेने आपण पाहू शकता लगेच हे मिश्रण कढईतून बाजूला होतं, असं चिकटून बसत नाही. अशा प्रकारे आपण पाहू शकता हे लोणचं मस्त असं झालेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर जॅमसारखं थोडंसं लिक्विडी तुम्ही इथे हे लोणचं ठेवू शकता किंवा हे थोडंसं अजून परतलं तर थोडंसं घट्ट असं होतं, ते देखील चवीला छान होतं. तर इथे आपण पाहू शकता एक तारी पाक झालेला आहे. एक तारी पाक झाला की आपलं लोणचं मस्त असं भन्नाट झालेलं आहे. आपण पाहू शकता रंग आलेला आहे छान, याला चकाकी देखील आलेली आहे आणि कढईने हे मिश्रण सोडलेलं आहे. आपण पाहू शकता कढईच्या कडेला थोडासा आपण चमचा असा केला की तिथे हे छान असं लोणचं बाजूला येतं, कढईला चिकटून राहत नाही. तर आपलं हे परफेक्ट असं लिंबाचं क्रशचं लोणचं जॅमसारखं एकदम छान असं तयार झालेलं आहे. लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत हे लोणचं सर्वांना प्रचंड आवडतं आणि लिंबाचं लोणचं म्हटलं की त्या मुलांच्या तोंडाला नक्कीच पाणी सुटतं. आपण हे लोणचं नक्की करून पहा. आत्ता जर हे लोणचं बनवलं तर आठ ते दहा दिवसांनी अजून छान मुरतं आणि चव अजून इन्हॅन्स होते. सुरुवातीला केल्या केल्या थोडासा कडवटसरपणा असतो, तो नंतर याच्यातला एकदम पूर्णपणे जातो आणि चव अजून छान होते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याच्यामध्ये वेलची पूड तुम्ही घालू शकता किंवा तुम्ही याच्यामध्ये लवंग दालचिनी याच्यामध्ये ॲड करू शकता. पण हे उपवासाला खाणार असाल तर फक्त वेलची पूड तुम्ही घालू शकता. लवंग जर उपवासाला तुम्ही लवंग दालचिनी खात असाल तर तुम्ही घालू शकता, नसाल खात तर मग नाही घातलं तरी चालेल. अशा प्रकारे आपण पाहू शकता एक तारी पाक छान झालेला आहे आणि कडा पाहू शकता हे मिश्रण छान असं कडांनी सोडलेलं आहे आणि आपण पाहू शकता थंड झाल्यानंतर आपलं हे लोणचं मस्त असं झालेलं आहे, एकदम परफेक्ट झालेलं आहे, जॅमसारखं झालेलं आहे. तुम्हाला जर असं एवढं घट्ट नको असेल, थोडंसं लिक्विडी पातळ हवं असेल तर तुम्ही थोडंसं एक तारीच्या आधी गॅस बंद केला तरी देखील चालेल, पण एक तारी पाक केला तर वर्षभर आपलं हे लोणचं छान राहतं. तुम्ही अगदी मोजक्या दहा ते वीस लिंबाचं लोणचं बनवणार असाल, लगेच संपवणार असाल तर जेवढे आपण क्रश घेतलेला आहे तेवढेच साखर घेतली तरी देखील चालेल. एका वाटीला एक वाटी साखर. पण हे लोणचं जास्त दिवस टिकवायचं असेल तर एका वाटीला डबल साखर घ्या. तुम्ही साखरेऐवजी गुळाचा देखील वापर इथे करू शकता. आपल्या आवडीप्रमाणे गूळ किंवा साखर याचा वापर तुम्ही इथे करा. हे लोणचं अप्रतिम असं होतं आणि लहान मुलांपासून आपल्याला देखील काहीतरी वेगळं वेगळं लोणच्याचे प्रकार खायला खूप आवडतात. या लोणच्यामध्ये आपण लिंबाच्या सालीचा देखील वापर केलेला आहे. लिंबाची साल लिंबाप्रमाणेच खूप चांगली आहे, आरोग्यदायक अशी आहे, त्याच्यामुळे लिंबाची साल देखील खाल्ली पाहिजे. बऱ्याच वेळा लिंबाची लोणची आपण फोडीचे ज्यावेळी करतो लिंबाची साल आपण टाकून देतो, तर याच्यामध्ये सर्व साल वगैरे सगळं खाल्लं जातं, त्याच्यामुळे हे लोणचं अजूनच छान लागतं आणि आरोग्यदायी देखील आहे. तर ही आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ही कमेंटमध्ये जरूर सांगा. अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा आणि तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीमध्ये या रेसिपी शेअर जरूर करा. आज आपण लिंबू लोणच्याचे चार प्रकार पाहिले, ते तुम्हाला कसे वाटले हे कमेंटमध्ये जरूर सांगा.
आपल्या रेसिपीज तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीमध्ये शेअर करायला विसरू नका. अजून सबस्क्राईब केलं नसेल आपल्या चॅनलला तर सबस्क्राईब करा, म्हणजे असे जे नवनवीन व्हिडिओ अपलोड होतील त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. आत्ता लिंबू लोणचे बनवले तर उन्हाळ्यामध्ये आपण आस्वाद घेऊ शकू. चला तर मग भेटूयात पुन्हा एकदा नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.